आणि हा आहे घनस जातीचा विषारी साप आहे हा. आणि याने मासा खाल्लेला आहे हा बघा. उडी मारला.
पाणी जास्त झालं. ह्याच भांड आहे कसल्या सांग मी टाकून दिलं.
वय तो
बरी आहे आपलं
चटणी वाट.
पांढरा मळवा.
पांढरा यायला.
नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyamyt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, पावसाला कोकणामध्ये बऱ्यापैकी सुरुवात झाली आहे. सगळीकडे हिरवंगार असं रान केलेलं आहे, थंडगार वातावरण झालेलं आहे. आणि ह्या अशा पहिल्या पावसात आता जी मजा येणार आहे ती म्हणजे chadhniche mase पकडायची. आपल्याला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये chadhniche mase पकडायची धमाल मस्ती पाहायला मिळेल. चला तर मग जाऊया लवकर chadhniche mase धरायला. आयु या आयु इकडे आहे बघ, ये लवकर. इथेच आहे बघ, इथे.
थांबा थांबा थांबा, मला दिसला, थांबा.
हा बघ,
गावला.
हो इथे गेला.
थांबा थांबा, अंदाज नको व्हायला.
दोन हातातले गेले.
बादली.
हा चला, एक भेटलाय आमचा, एक झालाय आमचा, एक झालाय स्कोर.
होय तो
तुमचा स्कोर किती आहे? 5.
तुझ्याकडे गेलो, तुझ्याकडे गेलो आणि इकडे गेलो कोणा.
तो पाठी गेलो, पाठी गेलो, पाठी गेलो, पायकडे.
7 झाले.
झाले.
बघ केवढं मोठं गावलं बघ.
काय रे वास कसलो घाण येता.
शेवरो शेवरो तो.
हा शेवरा येते बसलो.
शेवरा शेवराचा.
कुठे आहे ते?
शेवरा हसताला आहे काहीतरी कुसल्यासारखं वासायचं ना.
थांब थांब थांब, हे बघ बघ.
केवढं मोठं गावलं बघलं, असं हयत लिपान होतो.
संजय होतो पुढ्यात होतो इलो. 8 झाले, 9 झाले, थांब. हो, हो, हो. माझे 10 झाले.
हो, तू आणि खंय जाता, खंय जाता होय तो बघ.
अरे रे तो मासाडा
तू आणि खंय जाता होय तिकडे या.
10 झाले, 10 माझे.
अहो थंय पाणी हलता पाण्यात
पाण्यात जाऊ, घाम्याला घेऊन येतो आता. पटकन उडवणं होतंय.
सगळे ह्याच्यातच मोठं.
मम्मी,
इकडे कसं फुकला रे, सगळे ह्याच्यातच गेले.
मोठं भारी होतं रे ते बसलं बघलं ना.
आता आपण ढव उपसून masemari करतोय. मस्त धरलं, थांब जरा,
सगळा काढतोय जरा थांब.
लक्ष ठेव फक्त पाण्याकडे.
बघा तिथे तिथे होता.
बघा आता.
28.
या हो हो हो.
थांब, येतो तिकडे. संजय उठ.
3
दोन खात बाबा खात.
पाणी उपसून पकडायचे आहेत.
हा येतो पाहता.
वय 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 आणि होय, हळू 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 हळू.
पडलो.
4 5 झाले.
मोठं ढेकळं पडलं. दांडाळी.
माझे व्हायचं तर माझं 11 झाली. पहिली जरा खान काढू होती. बाकी सगळे मासे बनवते.
आणखी एक गाडली दांडाळी.
थैली थैली कुठे रे तिला?
हो ना.
मासो हा.
माळवा. होय, माळवा.
एक
8
संजू काका धरलं नको तुझे तुझे.
9.
वय तो दांडाळ्या दांडाळ्या. अरे कुर्ली बघ केवढी गेली ती.
काय
13 झाले.
काय गेलं रे पुस्तल
आमच्या 11.
माझ्या पायाकडे आहे का? हे बघ इथेच आहे बघ, इथेच आहे राप.
काका 11 आले, तुम्ही 12,
14 झाले.
आमचे 13.
इकडनं
सगळे त्याच्यातच हो.
काका मोठा 13.
अच्छा मधना का मधना
बघ 14 उडी मारला.
पाणी जास्त झालं. ह्याच भांड आहे कसल्या सांग मी टाकून दिलं.
वय तो
बरी आहे आपलं.
चटणी वाटायची तरी सगळं पाणी येऊ लागलं. काय गेलो हे बघ,
वय इकडे गेलो.
उठ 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 उठ, येऊ लागला पाणी.
उठा उठा उठा.
18 19.
पप्पा पांढरा पण मग असतो.
हा होय
हा बघ
वा पांढरा मळवा
पांढरा यायला.
हे पण आहे वाटतं.
मरत.
काय रे काय पडला तिथे?
20
आमचे किती झाले काका?
21
आमचे पण 21 झाले.
22
आणि ही एक कुर्ली खय पाण्यात टाकलास.
22.
23 24 26 मोकळे उडतावर 26
किती झाले? 22 होते नंतर तुम्ही टाकले ना.
27.
हे नुसतं पाडो म्हणता.
काम गावले गावल्यारच म्हणतोय तो पण म्हणजे नाही नको.
अरे हे बघा
थांबे
चिखल टाकू नको.
चिखल नाही, चिखलाचाच होता, उडात होता.
बघ 28
हे ह्याच्याकडे लक्ष द्यावा. हे नुसतं 28 म्हणता की मध्ये आणून धोंडो टाकता बघा ते. हा
आपले किती आहे?
आपले आपले पण 28 मग त्यांचे 28 मग आपले पण 28.
29.
हो एक घ्यावा. हो
काय एकदा पाणी टाक, त्यांच्या पाणी टाक एकदा तिकडे उडव.
सकाळपासून तो होईत माझं.
ते घन सुद्धा तो गेलो
तो काय सगळा.
मडला मध्ये.
आणि आयुष उठ.
आजूबाजू काटे जामात. ए बाबा चावत हो, पायाकडे पायाकडे
हा इकडं नाही, हा बघा इथे.
हे टकलेली वर.
चला.
हा बघा पाण्यामध्ये साप होता दिसतोय का?
बिया मारतो बिया.
हा बघा. आणि हा आहे घनस जातीचा विषारी साप आहे हा. आणि याने मासा खाल्लेला आहे. हा बघा, हा बघा,
आणि काय इथे पोटात काहीतरी.
एवढं काय
ती बेडकी खाल्लेली आहे, बेडकी.
हा बघा, बेडूक खाल्लाय.
टाकू सगळा काढतलो पोटातला,
हो
आता पळणार तो.
तोंडातनं बेडूक काढलाय. हा बघा.
आता
हा तो 2 मिनिटात गावात, 2 मिनिट.
खूप आहे. साफ पाण्यात
मगाशी उतारले ते पाण्यावर खाली त्या टोपात
मगाशी दिसत होतं.
लागले. हाताक लागतले तिला.
तर मंडळी अशा पावसाळी वातावरणामध्ये जेव्हा पाणी साठतं पावसाचं आणि चढणीला मासे लागतात, त्या पाण्यामध्ये बहुतेक करून असे साप येत असतात मासे खाण्यासाठी. मासे म्हणा, बेडूक म्हणा, छोटे छोटे किडे हे असे साप अशा ह्या पाण्यामध्ये खाण्यासाठी येत असतात. त्याच्यामुळे अशा पाण्यामध्ये जरा जपून राहायचं. खास करून घनस असतो ना, तो विषारी असतो, त्याच्यापासून सावध राहायचं. म्हणजे पाण्याच्या तळात असतात, फक्त मुंडकी वर काढतात. आपली आत्ताची 10 मिनिटाची कमाई. किती मासे गावलेत बघा. असे हे चढणीचे मासे येत असतात आणि असे हे छोटे छोटे मासे खायला हे साप येतात. तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील जर व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, ते जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच मजेशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.